नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष व एकाच वॉर्डातून एकापेक्षा अधिक नगरसेवक निवडून द्यायचे असल्याने तसेच राखीव संवर्गनिहाय एकाच बॅलेट युनिटवर वेगवेगळ्या रंगाच्या मतपत्रिका असतात. त्यामुळे मतदारांना निवडून द्यायच्या प्रत्येक संवर्गातील निवडून द्यायच्या प्रत्येकी एका आवडत्या उमेदवाराच्या पुढील बटन दाबल्याशिवाय मतदान प्रक्रिया पूर्ण होणार नाही आणि कंट्रोल युनिटवरील बीप वाजणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. सदर डेमो व्हिडिओमध्ये दाखविण्यात आलेले मतदान हे एकाच उमेदवारासाठीचे दाखविण्यात आले आहे. व्हिडिओमध्ये दाखविण्यात आलेले कंट्रोल युनिट आणि सदर निवडणुकीसाठी प्रत्यक्ष देण्यात येणारे यंत्र यात थोडी तफावत असू शकते. निवडणूक आयोग हा सर्वोपरी असल्यामुळे प्रशासनाने वारंवार दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन केले जावे. चला तर मग बघूयात प्रत्यक्ष मॉकपोलची प्रक्रिया ही कशी राबविण्यात येते. आता आपण BU आणि CU यांचे कनेक्शन करूया. CU सोबत कनेक्शन करणार आहोत. आता हे कनेक्शन करतानासुद्धा आपल्याला लालशी लाल आणि काळ्या रंगाशी काळा रंग जुळवायचा आहे. कट असा आवाज आला म्हणजे आपलं कनेक्शन नीट झालं असं आपण समजूया. अशा प्रकारे आपण BU CU म्हणजे कंट्रोल युनिटशी कनेक्ट केलेली आहे. अशा प्रकारे आपलं युनिट आता मॉक पोलसाठी तयार आहे. आता आपण कंट्रोल युनिटचं बटन ऑन करायचं आहे. जसं आपण CUचा स्विच सुरू करतो तसंच CUच्या या स्क्रीन पट्टीवर आपल्याला CU संदर्भातली माहिती दिसायला लागते. उदाहरणार्थ दिनांक, वेळ. आता CUवर अशा प्रकारे डेट आणि टाईम दाखवत आहे, सिरियल नंबर दाखवत आहे, एकूण कॅन्डिडेट म्हणजे उमेदवारांची संख्या दाखवत आहे आणि बॅटरीचं पर्सेंटेज पण दाखवत आहे. आणि CUला जेवढेही युनिट कनेक्ट आहेत ते सर्व काही डिस्कवर करत आहे. आता BUची टेस्टिंग दाखवत आहे, BU okay आहे. अशा प्रकारे आपली EVM आता मतदानासाठी रेडी आहे. आता आपण रिझल्ट सेक्शनला उघडून क्लिअर बटनला प्रेस करतो. जसंच आपण क्लिअर बटन दाबतो तर प्रत्यक्ष स्क्रीनवर आपल्याला डिलीटिंग पोल्ड वोट्स असं दिसते. याचा अर्थ असा होतो की या मशीनमध्ये या अगोदर नोंदविले गेलेले मतदान हे डिलीट झाले आहे आणि शून्य झाले आहेत. पोल वोट्स 0 असं दाखवत आहे. आता टोटल बटन दाबून आपण प्रतिनिधींना दाखवतो की या मशीनमध्ये या अगोदरचे आता एकही मत नोंदविले गेलेले नाही आहे. आता CUच्या स्क्रीनवर आपल्याला नोंदविल्या गेलेले मते ही 0 म्हणजे पोल्ड वोट्स 0 असं दिसेल.
आता मतदान कक्षात क्रमांक 3 बॅलेट इश्यू करेल. जसंच बॅलेट इश्यू केलं जाईल तसंच आपलं कंट्रोल युनिट हा बिझी झालेला असेल. म्हणजेच BU आता मतदानासाठी रेडी आहे. आता मतदान प्रतिनिधींना सांगण्यात येईल की त्यांनी आपल्या आवडत्या उमेदवाराच्या पुढचं बटन दाबायचं आहे, म्हणजेच मतदान करायचं आहे. जसंच आवडत्या उमेदवाराच्या पुढचं बटन दाबलं जाईल तसंच हा लाल लाईट लागलेला असेल. नेमकं त्याचवेळी कंट्रोल युनिटमधून बीप असा आवाज येईल आणि बिझी लॅम्प हा बंद होईल. अशा प्रकारे आपलं पहिलं वोट पूर्ण झालं आहे. अशा प्रकारे आपल्याला कमीत कमी 50 मते टाकून घ्यायची आहेत. अशा प्रकारे टाकण्यात आलेली मते ही 50पेक्षा अधिक टाकता येतील, पण 50पेक्षा कमी असता कामा नये. आता आपण कंट्रोल युनिटचं बटन दाबून या कंट्रोल युनिटमध्ये एकूण 50 पोल्ड वोट म्हणजे मतदान 50 झाले आहे की नाही हे बघूयात. आपण नोंदविलेली मते ही 50 किंवा त्यापेक्षा अधिक झाल्यानंतर आपण क्लोज हे बटन दाबणार आहोत. क्लोज बटन दाबल्यानंतर आपली मॉक पोल ही प्रक्रिया क्लोज होईल. क्लोज बटन दाबल्यानंतर आता आपण या CUमध्ये कोणत्याही प्रकारचं बॅलेट इश्यू करू शकणार नाही. क्लोज बटन दाबल्यानंतर आता आपला पुढचा क्रमांक आहे रिझल्ट हे बघण्याचा. आता आपण रिझल्ट बटन दाबले. मतदान आहे ते एकदम बरोबर आहे. यानंतर आता आपण कंट्रोल युनिटवरचं क्लिअर हे बटन दाबूया, जेणेकरून या कंट्रोल युनिटमध्ये जेवढेही मतदान झालेले आहे ते डिलीट होईल, म्हणजेच आपलं कंट्रोल युनिट हे क्लिअर होणार आहे. त्यानंतर टोटल बटन दाबून आपण हे बघूयात की या मशीनमध्ये टोटल वोट्स हे 0 आहेत की नाही. मतदान प्रतिनिधींपुढे आपण हे प्रदर्शित करत आहोत की या कंट्रोल युनिटमध्ये पोल्ड वोट्स हे 0 आहेत आणि कंट्रोल युनिटच्या स्विचला ऑफ करायचं आहे. जे लॅच आहे ते कंट्रोल युनिटपासून वेगळं करायचं आहे. प्रत्यक्ष मतदानासाठी कंट्रोल युनिटला आता आपण सील करणार आहोत.